हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल. तर आज बघा मी कुठे आलेली आहे फिरायला. तर आमच्या इथे ना छान असा इंडियन क्राफ्ट मेला म्हणूनच आहे. खूप सारे दुकानं लागलेले आहेत तिथे. छान फ्लावर पॉट आणि अजून भरपूर काही खूप साऱ्या वस्तू विकायला आलेल्या आहे. डायनिंग टेबल, सोफा आणि आपल्या होम डेकोरच्या पण भरपूर साऱ्या वस्तू आलेल्या आहे इथे विकायला. तर मी आज आली इथे बघायला. पाहते आता, महाग तर खूप आहे. पाहते, जर मला पसंत आल्या तर मी घेते, नाहीतर नाही घेणार. पण खरंच खूप सुंदर सुंदर वस्तू आहे इथे बघा. आणि ह्या खूप दूरदूरचे लोक आलेले आहे इथे घेऊन. तर बघा, होम डेकोरच्या किती छान छान वस्तू आहे इथे. आणि हे बघा, आतमध्ये ना खूप म्हणजे कपड्यांचे स्टॉल्स, बांगड्या, खूप सारे दुकानं होते. ज्वेलरी पण होत्या. तर माझ्याकडे बांगड्या भरपूर असल्यामुळे मी काही घेतल्या नाही, पण खूप सुंदर सुंदर बांगड्या होत्या इथे.
हे इथनं स्टूल घेतला मी.
आ?
स्टूल इथनं घेतला.
इथं तर छान आहे गं या कुंड्या. हा संध्या, छान आहे तिकडल्या. ह्या कशाच्या आहे? ह्या वुडच्या आहे का ह्या?
वुडच्या, वुडच्या.
छान वाटते. किती म्हणते विचार बरं.
कोणते पाहिजे?
ही वाली.
ते तर 1,500च्या वरच असेल.
आ?
इसकी क्या प्राइस है भैया?
2,500. वुड की आहे क्या?
<coughs> हे बघा, हा स्टूल घेतला मी यांच्याकडून. ये वाला लेके गई ना उस दिन, ये वाला खूप सारे आतमधलं घेतलं मी.
मी घेऊ का असा स्टूल? मग याच्यावर भगवान बुद्धाची एखादी मूर्ती राहू शकते, है ना?
पूजा वगैरे करतो ना, त्याच्यात नाही का डेकोरेशनचं वगैरे सामान ना मस्त दिसते.
आणि डायनिंग टेबल पण आहे का यांच्याकडे?
Dining table.
आता इथे बघा, होम डेकोरच्या इतक्या सुंदर वस्तू होत्या. आणि माझा आवाज थोडासा पुन्हा बसलेला आहे सर्दीमुळं, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज माझा येणार नाही बरोबर. तर ह्या सगळ्या होम डेकोरच्या वस्तू 5,000च्या वरून होत्या. म्हणजे पाहायला इतकं सुंदर वाटत होतं, म्हणजे घ्यायचं पण मन झालं, पण 5,000 कोण खर्च करणार <laughs> म्हणून मी काही या वस्तू घेतल्या नाही. पण खरंच हे वॉल डेकोरचे पीस आहे ना, खरंच खूप अफलातून होते पण.
बड़ा बड़ा फ्लावर रहता उस पर.
हैंडमेड हैंडमेड ही रहती वो.
हमारे यहाँ हैंडमेड ही है पूरा.
हाँ, लेकिन वो फ्लावर बहुत ही बड़े बड़े रहते सर.
मधुबनी प्रिंट है बोल रहे हैं क्या?
प्रिंट नहीं पता, पर्टिकुलर
नाही, तिकडं दुसरीकडे आहे म्हणते ना संध्या, तिकडला पाहू.
फ्लावर रहते बड़े बड़े, हैंडमेड साड़ी है, पेंट वाली पेंट.
वो तो मधुबनी का बात कर रहे हैं.
टॉप पाहू का राणीसाठी एखादी इथलं? ए ममता, राणीसाठी टॉप पाहतो एखादी, चाल बरं ये ना. आता ते हे ब्ल्यूवाला कसं वाटन? हत्ती हत्ती आहे मस्त त्याच्यावर आहे ना, छान दिसते ना ते ब्ल्यूवाला पण. बेडशीट छान आहे ना व्हाईटवाल्या. कितने में जयपुरी बेडशीट?
जयपुरी बेडशीट रहती.
City special.
इधर से लिया ना ये क्या? नहीं, ये वाला वो स्टाइलिश का वो तो नहीं आया था क्या?
देख लीजिए, पानी में डालता कपड़ा भर जाता मैडम. ये हैंडलूम से है, कितना पतला तो उतना फाइन क्वालिटी. बोलिए जी, आपको कौन सा चाहिए?
देखने तो दो, हम साथ में ही है.
हे वाल्या ह्या पसंत केली होती मी. हे बघ, ही केली होती, पण मग घेतली ब्लॅक. काय म्हणतात त्याला? मोगरी.
काम में आएगा, आप ले जाओ.
अरे मराठी येते ना, मराठी बोलतात हे. हा, इकडलेच म्हणते आई. मराठी मराठी. हे काय ठेवायचं आहे?
गैस सेवर.
पण छान वाटते हा कलर आहे ना.
पर स्टैंड कॉलर का नहीं है क्या?
नहीं, उसका भी नहीं किया गया. ये निकालो.
ये वाला.
निकालो.
कलर चांगला वाटेल का तिच्या अंगावर? हं?
छान वाटते ना कलर हा. व्ही नेक वाला है ना ये?
हे बघ ताई.
नहीं नहीं नहीं, वो वाला है. अभी चीज बॉल वापस कर दूंगी. चलो जल्दी जल्दी.
हम्म.
ये V2 है ना, ये V2 है.
हा सगळा पसारा मी मांडून बसलेली आहे. मी गेली होती इंडियन क्राफ्ट मेल्यामध्ये गेली ना, तर तिथून मी ना ह्या सगळ्या वस्तू आणल्या. आता मी कुठल्या कुठल्या वस्तू आणल्या त्या मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी हे छोटूसं मी पॉट दाखवते तुम्हाला. हे बघा, हे व्हाईट कलरचं पॉट आहे, सिरेमिकचं पॉट आहे हे. तर हे मी आतमध्ये ठेवायसाठी घेतलं. याच्यामध्ये मी मनी प्लांटची कुंडी ठेवणार आहे. याला होल वगैरे आहे दिलेलं. आणि हे मी टेबल क्लॉथ घेतलं. वस्तू खूप छान आहे तिथे, पण खूप महाग आहे वस्तू. म्हणजे आपण त्यांना कितीमध्ये मागावं हाच आपल्याला प्रश्न पडतो. इतक्या महाग सांगतात, मग आपल्याला कमी जास्त करायला ना ते कसं तरी वाटतं. आता त्यांचंही बरोबर आहे, ते तेवढ्या लांबवरून आले तर महाग सांगणारच. तर हा मी एक टेबलवर टाकायसाठी हा टेबल क्लॉथ घेतला. हा 300 रुपयाचा दिला. मला नाही वाटत मार्केटमध्ये 300 रुपयाला असेल. हा 200 रुपयापर्यंत मार्केटमध्ये आहे. आहे चांगला, पण हा महागच झाला. त्याच्यानंतर हे एक मी टी टेबलवर ठेवायसाठी आणलं. हे पण 300 रुपयाचंच दिलं, पण मी ऑनलाईन हा असाच एक मी 200 रुपयाला आणला. तर हा बघा, हा 300 रुपयाचा, हा पण महागच झालेला आहे. शांत राहा थोडा. <laughs> आणि हे एक टॉप आणलं राणीसाठी. हे 300 रुपयाचं टॉप आहे. हे ठीक आहे, कापड पण छान आहे, एकदम मस्त कॉटनचा कपडा आहे आणि छान दिसते हे टॉप. तर हे 300 रुपयाला झालं. यासाठी मोजडी, मोजडीच म्हणतात याला, मला माहीत नाही काय म्हणतात. तर ती राजस्थान पॅटर्नची आहे ही चप्पल. हे छान असा कलर आहे याचा, असा मरून कलर आहे आणि त्याला छान असं गोल्डन वगैरे दिलेलं आहे, तर छान दिसते हे. आणि हा एक टेबल आणला मी, टेराकोटा टेबल, खूप जड आहे. तर याची किंमत सांगितली होती 1000 रुपये, तर हे मला 800 रुपयाला दिलं. याच्यानं असे चारही बाजूला आहे ना असे हत्ती आहे बघा, इकडे इकडे, पुन्हा इथे इथे. तर हा टेबल जर तुम्ही छान असा एखाद्या कोपऱ्यात ठेवला आणि त्याच्यावर एखादी छान कुठलीही मूर्ती जर ठेवली ना तर छान दिसते. तर मी याच्यावरती मूर्तीच ठेवणार आहे. तर छान आहे हा पण टेबल. आणि एक सर्वात महत्त्वाची म्हणजे मला जी आवडली ती वस्तू दाखवते मी तुम्हाला. तर ती वस्तू आहे ही. ही पण टेराकोटा स्पॉट आहे आणि खूप जड आहे, उचललं नाही होत. हे फ्लावर मी माझ्या घरचेच ठेवलेले आहे, याच्यामध्ये मी दुसरे फ्लावर घेणार. पण बघा किती सुंदर कलर आहे आणि हा जो कलर आहे हा माझ्या हॉलच्या POPला पडद्याला असा मॅच झालेला आहे, तर त्याच्यामुळे हाच कलर घेतला. आणि छान असं गोल्डन कलरचं पण याच्यावर अशी डिझाईन दिलेली आहे, खाली ब्लॅक आहे. पण हिची पण किंमत 1000 रुपये सांगितली. तर मला ही आम्ही 500 की 600ला मागितली, पण नाही दिली त्यांनी. मग 700 रुपयाला दिली. तर मी ही 700 रुपयाला कुंडी घेतली. छान आहे, एखाद्या कोपऱ्यात वगैरे ठेवली तर छान दिसते, पण मी ठेवून पाहिली, कोपऱ्यात चांगली नाही वाटत, तर कुठंतरी आता हिला ठेवावी लागेल. ठीक आहे, सध्याची मी ना हिला इथे ठेवली बघा. हे बघा, अशी ठेवली मी. हे बघा, मी ना इथे अशी ठेवली, मला इथेच आवडली म्हणून मी इथे ठेवली. तर चला, अशी झाली माझी शॉपिंग. तर मला सांगा तुम्ही की मी ही कुंडी कुठे ठेवू, इथेच ठेवू की अजून दुसऱ्या ठिकाणी ठेवू? तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, बाय.